सर, भोलाभाऊ कांबळे मित्रमंडळाकडून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी क्रिकेट मॅच ठेवलेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
पवित्र नाताळ सणाच्या निमित्ताने माझे सहकारी भोला कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून न चुकता आपल्या सर्व युवकांसाठी चांगल्या पद्धतीनं क्रिकेटचे सामने या ठिकाणी भरवले जातात आणि या माध्यमातून खरं तर हे मैदान आणि या माध्यमातून एकीकरण एक वेगळं सूत्र भोलाने या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. समाजातले सर्व तरुण मुलं या निमित्ताने एकत्र जमतात आणि खूप चांगल्या पद्धतीचं हे आयोजन भोला कांबळे करतो, त्याबद्दल भोलाला मनापासून शुभेच्छा, धन्यवाद.